फ्रेंड्स, हा आपण लावलेला भुईमूग आहे. तर आता याला थोडंसं खुरपायची वेळ आली आहे. याच्यात थोडंसं गवत आलेलं आहे. पण तुम्हाला माहीतच असेल की गावी काम करण्यासाठी बायकांना बोलवलं तरी त्या म्हणजे येतो म्हणतात, पण वेळेवर त्या अवेलेबल होत नाहीत. तर त्यामुळे आता आम्ही असं ठरवलं की आपण स्वतःच थोडं थोडं करून भुईमूग खुरपून घेऊया. अदरवाईज हे तण मोठं झाल्यानंतर मग आपल्याला जास्त त्रास होईल. आणि आमच्यासोबत चिल्लर पार्टी देखील काम करत आहे.
गवत काढतोय.
भुईमूग काढतोयस की गवत? दाखव काय काढतोय इथले.
गवत असतं ते ना, असं दोन बोट टाकले की
बाबांनी शिकवलं तुला काय काढायचं?
हा.
तुला हे काम करायला मजा येते?
हो.
पहिलं कधी केलेलं नाही ना.
मुंबईला आवडतं की गावाला?
गावाला गावाला चांगली.
आता रिटायरमेंट नंतरचं लाईफ त्यांना गावीच घालवावं अशी त्यांची इच्छा आहे. आता बघूया पुढे काय होतंय ते. हे गावचं वातावरणच इतकं मनाला भुरळ पाडणार आहे की कोणाचीच इथून जाण्याची इच्छा होणार नाही. पण आता आपल्या कामानिमित्ताने आपल्या इथे राहता येत नाही. मोबाईल खेळायला मजा येते की खुरपायला? तर मी पण यांना जॉईन करते. बाते बंद, काम चालू. आणि आताच मला सांगितलं गेलं की हे असं नाही करायचं, असं करायचं. आता बाकी उद्या. लाईट आलेली आहे आणि आपण बोरचं पाणी चालू केलेलं आहे. गेले दोन तीन दिवस पाऊस पडला नाही, त्यामुळे आता झाडांना पाणी द्यावं लागत आहे. बस झालं.
हे पण पाडलं भिजलं पाहिजे, सगळं भिजलं पाहिजे.
टोमॅटोचं झाड लावलं होतं, तर पहा किती छान टोमॅटो आले आहेत आणि खूप सारे आले आहेत. आता हे कच्चे आहेत, पण याची चटणी देखील खूप छान बनते.
मम्मा, इकडे रेड कलरचे टोमॅटो तोडू का?
हा. तोड, दाखव.
रेड रेड आहे.
हा ना.
ह्याचीच भाजी करू उद्या, भाजी छान.
ओके.
इथे अजून एक सीन तुटलाय. एकदम रेड रेड आहे.
दाखव.
आणि हा एक मोठा.